Sangli शहरामध्ये गुंतवणुकीचा विचार करताय? कमर्शियल लोकेशन हवं आहे, स्वतःलाच व्यवसाय करायचा आहे किंवा नामांकित ब्रँड्ससाठी भाडे तत्वावर द्यायचा आहे? मग डोळे झाकून एकच पर्याय, श्री राजलक्ष्मी मॉल. Sangli जिल्ह्यातील नामांकित, अनुभवी व सुप्रसिद्ध श्री राजलक्ष्मी ग्रुप यांचे श्री राजलक्ष्मी मॉल. एकाच छताखाली branded showrooms, restaurant, gym, food court, multiplex theatre, club house, game zone. नुसता मॉलच नाही तर लवकरच सांगलीमधील multi branded entertainment centre. Shri Rajlakshmi मॉलमध्ये आपली गुंतवणूक करा आणि मिळवा प्रचंड परतावा आणि प्रचंड फायदा. श्री राजलक्ष्मी ग्रुप आता पुण्यामध्ये देखील. अनेक गुंतवणुकींचे पर्याय उपलब्ध.
नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आम्हाला टक्केवारीत पैसे खायचे नाहीत की ही कामे करतो ती कामे करतो असे खोटे सांगून निवडणुकीची वेळ मारून न्यायची नाही, तर आम्ही सत्ता नसतानाही सर्वसामान्यांच्या बाजूने ताकदीने उभा राहिलो. एकदा सत्ता द्या, विकास कसा असतो ते दाखवून देऊ, असे सांगत राष्ट्रवादी काँग्रेसने प्रभाग क्रमांक एकचे उमेदवार विवेक मोहन भिंगारदेवे यांच्या प्रचाराचा नारळ फोडत घर टू घर प्रचार सुरू केला. सत्ताधारी व विरोधक यांची ताकद मोठी असली तरीही पंकज दबडे यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीने अनेक प्रभागांबरोबर नगराध्यक्ष पदाच्या निवडणुकीत जोरदार घौडदौड सुरू ठेवली आहे. सत्ताधारी व विरोधक हे एकमेकांना मिळालेले आहेत असा आरोप करीत फक्त खाबुगिरी करण्यासाठीच यांना सत्ता पाहिजे. सध्याची शहराची अवस्था पाहिली तर सर्वसामान्य जनतेच्या लक्षात येईल की त्यांनी शहरासाठी काय केले आहे. आमच्या नगराध्यक्ष पदाच्या महिला उमेदवार सुशिक्षित आहेत, त्यामुळे आता जनतेनेच ठरवावे की त्यांना शिकलेला उमेदवार पाहिजे की फक्त सामान्य जनतेला लुटण्यासाठीचा उमेदवार पाहिजे. विट्याच्या समस्या डोळ्यासमोर दिसत आहेत, त्या फक्त आम्हीच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून सोडवू शकतो. प्रभाग क्रमांक एक मधील समस्या खरंच सुटल्या का ते पहा, कारण इथली जनताच आम्हाला इथं काहीच कामं झाली नसल्याचे सांगते. साधी स्मशानभूमी नाही अशा या प्रभाग क्रमांक एकचा विकास करण्यासाठी चोवीस तास समाजसेवेत असणारे विवेक मोहन भिंगारदेवे यांना संधी द्या, मग विकास काय असतो ते आम्ही दाखवतो, असे सांगत राष्ट्रवादीच्या प्रचार रॅलीला सुरुवात केल्याने विरोधकांचे धाबे दणाणले आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.
पार्टीचा, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचा, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेबांचा. पंकज भैया आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पंकज भैया आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
आज प्रभाग क्रमांक एकमध्ये आमचे उमेदवार विवेक भिंगारदेवे व रोहिणताई जंगम यांच्या प्रचारात आज आम्ही इथं नारळ फोडला. ह्या आता प्रभाग फिरताना अशा आम्हाला समस्या जाणल्या की इथं बऱ्याच भागात गटर नाही, रस्त्याची अवस्था पूर्ण खराब आहे, इथं घंटागाड्या वेळेत येत नाहीत. इथल्या लोकांनी आम्हाला सांगितलं की इथं आमचं कोणी बघत नाही. इथला नगरसेवक जे मा होते मागचे ते पाच वर्ष कधी ते फिराकले पण नाहीत. त्यामुळं आम्ही आता आमचे जे उमेदवार आहेत त्यांना आम्ही आमच्या ताकदीनं आमचं काम चालू आहे. त्यामुळं आता तुम्ही इलेक्शन बघितलं, प्रचारातले बरेच मुद्दे गायबच आहेत. नुसतं विकास करणार आहे, विकास करणार आहे, रस्ते करणार, लाईट करणार, नक्की ह्याच्या शाळा बंद पडल्या, नगरपालिका सगळ्या शाळा बंद पडल्या, त्यावर तुम्ही कोण काय बोलून झाल्या. परवा जी घटना घडली अग्नि अग्निशामक जे आहेत, अग्निशामक जोशींच्या घरी पाऊण तास लेट आला, तेव्हा दोघं काय बोलत नाहीत. तेव्हा मग त्यांचं ठरलं या असलं काय मुद्दा बाहेर काढत नाही, ते कोणी एकमेकावर टीका जास्त करायची नाही, काय नाही. उमेदवार वाटपासून यांनी सेटलमेंट केल्या, कुणाला पाडायचं कुणाला आणायचं सगळं ठरलं या. त्यामुळं इथल्या लोकांना विनंती आहे माझी की तुम्ही आमच्याबरोबर ताकदीने पाठीमागं राहावा, आम्हाला एक वेळ संधी द्या, आम्ही संधी सोनं करून धावतो. कारण आम्हाला काय स्वार्थ नाही, आम्हाला काय टक्केवारी खायची नाही, आम्हाला नगरपालिका लोकांची कामं झाली पाहिजे, आमची ही भावना आहे. त्यामुळं सर्वांनी आम्हाला मतदानातनं साथ देऊन विजय करावा ही विनंती करतो मी. क्रमांक एकमध्ये फिरताना असं आम्हाला लोकांनी सांगितलं की इथं स्मशानभूमी नाही, इथल्या लोकांना आता जायचं कुठं, मशान माणूस जर मयत झाला तर जायचं कुठं, इथून तीन इथं तीन किलोमीटर निवडून नाका आहे, तिथं जायचं. मग इथल्या ज्या सत्ताधाऱ्यांनी इथला विकास केला म्हणजे तिथं काय विकास केला, ह्यांना नियोजन करायला नाही का, Vita शहर वाढतं या, मग ह्यांना धन कुठं द्यायचं लोकांना इथं. आता स्वातंत्र्य आपल्याला पन्नास वर्ष होऊन गेली, मग तुम्ही करताय काय? तुम्ही सांगता सत्ता आमची पन्नास वर्षाची सत्ता आहे, आमदारांनी शंभर कोटी फंड दिला, मग काय कामं केली ह्यांनी? फक्त रस्ते, बिल्डिंगा, टक्केवारी पण ह्यांनी फक्त विकास केला, बाकीच्यांनी काही विकास केलेला नाही.
नमस्कार, मी विवेक मोहन भिंगारदेवे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा प्रभाग एकमधील उमेदवार. खरं बघायला गेलं तर या पन्नास वर्षाच्या सत्ता असणाऱ्या जे सत्ता भोगणारे जे सत्ताधारी आहेत, आता आम्ही हे त्यांचं म्हणणं आहे की आम्ही श सत्तावीस शून्य करू, पण खरं तर बघायला गेलं तर पंकज भैयांच्या मार्गदर्शनाखाली चालू असलेल्या ह्या आमच्या लढ्याला ह्या आम्ही जे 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 उमेदवार उभे केलेले आहेत त्यामध्ये आता ते भांबावून म्हणजे त्यांच्यामध्ये कुचंबना निर्माण झालेली आहे की आता आपले शीट निवडून येईल का, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये त्यांचा विकास कुठंतरी खु खुटलेला आहे. ह्या खुटलेल्या विकासाचं कोणीही बोलत नाही व प्रभाग एकमध्ये पाहायला गेलं तर कोणताही प्रभाग एकमध्ये कोणताही विकास झालेला नाही. त्या विकासाच्या दृष्टीने आज प्रभाग एकमधील सर्व नागरिकांच्या मते, सर्व नागरिकांच्या विचाराने मी उमेदवारी दाखल केलेली आहे आणि पंकज भैयांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आमची शीट प्रभाग एकमधली निवडून येणार, हे काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे. धन्यवाद.
नमस्कार, अ, आज विवेक भैयांच्या प्रचार अ, समारंभाच्या वेळेला सुरुवात करताना मला आज स्वतःची ओळख करून देताना एवढं सांगायचं आहे की महाराष्ट्र अ, आज आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवरायांना ज्यांनी घडवलं, प्र- स्वराज्य निर्माण करण्याची प्रेरणा ज्यांनी दिली, त्या राष्ट्रमाता जिजाऊ मासाहेब यांना मी वंदन करते. त्याचबरोबर अठराशे अठ्ठेचाळीसमध्ये स्त्री शिक्षणाची चळवळ पुण्यातल्या भिडे भिडेवाड्यामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांनी चालू केली. आज खरं तर अ, त्यांच्या प्रेरणेमुळेच आज महिलांचं अस्तित्व आहे आणि मी इथे उभे राहून अ, बोलू शकते असं मला वाटतं. त्याचबरोबर राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून राजकारणातून समाज समाजी सामाजिक सेवा कोणत्या पद्धतीने करावं करावी अ, याचं उत्तम उदाहरण म्हणून आम्ही आमचे नेते माननीय पंकजभैया दबडे तसेच अ, स- संदीप तात्या ठोंबरे यांच्याकडे आम्ही बघतोय. आज अ, ह्याच्या अगोदर गेली चार ते पाच वर्ष पक्षाच्या वतीने जी जन आंदोलक आंदोलनं झालेली आहेत, अ, त्यामध्ये करवाढ करवाढी विरो विरोधातील आंदोलन असेल, त्याचबरोबर स्वच्छतेच्या बाबतीत आंदोलन झालेलं असेल, अ, भ्रष्टाचारी अधिकारी असतील त्यांना घरी पाठवण्याचं काम फक्त आणि फक्त भैयांच्या माध्यमातून झालेलं आहे. अ, त्याचबरोबर आज जे या प्रभागामध्ये प्रश्न मेन आहेत ते म्हणजे ह्या प्रभागामध्ये स्मशानभूमी नाही आहे. आज महिलांचं सक्षमीकरण तर होत आहे, पण महिलांना गृहउद्योग महिला करतायत पण त्यांना योग्य मार्केटिंग हे मिळत नाही आहे. आणि एवढे सगळे प्रश्न आम्हाला सर्वसामान्यांचे सोडवायचेत. सर्वसामान्यांच्या हक्कासाठी आम्ही ही निवडणूक लढतोय. तर मला सर्व नागरिकांना एवढीच विनंती करायची आहे की तुम्ही आम्हाला पाठिंबा द्या, तुम्ही बहुमतानं आम्हाला विजयी करा, आम्ही तुमची सर्व कामं करू. धन्यवाद.